चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती. दोन दिवस कुटुंबाने देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे, संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुकार रामगल्ली जवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर शिवान बिहार हे कुटुंब रोजगार निमित्ताने वडनेर भैरव येथे राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा पंधरा वर्षाच्या तारखेला घरी न आल्याने वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतात नग्न अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला. घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसांनी वायुगतीने तपास चक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वय वर्ष वीस, राहणार कोकण टेंभी, वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवत याबाबत विचारपूस केली असता आरोपीने घटनेची कबुली पोलिसांना दिल्याची वडनेर भैरव पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान या घटनेने वडनेर भैरव परिसरात हळहळ व संताप व्यक्त होत असून संपूर्ण nashik जिल्हा हादरला आहे. या घटनेचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.